ऐसा है ना गाना धस्सा इडली सांबार चटनी चटनी वो वाला ना, इधर से सब लोग निकाल रहे हैं, देख सकते हैं आप।
गेस्ट करा हे झाड कशाचं आहे. बघू शकता छोटे छोटे फळं आलेले आहेत.
देखो
तर हे झाड आहे करवंदाचं.
ये मेरी आंटी है
तर आम्ही रानामध्ये आलोय करवंद काढायला.
जो अभी निकाल रही है, वो भी ब्लॉगिंग कर रही है, तो हम लोग आगे जाते हैं.
बघू शकता आता सुरुवात झालेली आहे करवंदाला.
तो ये बघा आमची डोंगर पहाडी.
थोड्या दिवसांनी 15 दिवसांनी ती तयार होतील छानपैकी.
सॉरी पहाडी नाही, आम्ही कोकणी आहे, कोकणी.
बघू शकता.
आणि you know आम्ही कोकणी किती छान असतं.
तर आता आपण मस्त ती करवंद काढून घेणार आहोत आणि त्याचं छान असं लोणचं बनवणार आहोत.
आमचे पप्पा आहे ना, वाव, हे बघा करवंद.
नमस्कार, Kasturi's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. सध्या एप्रिल महिना चालू झालेला आहे आणि एप्रिल मे हे महिने म्हणालात तर आपण वेगवेगळ्या प्रकारचे वर्षभराची तयारी करत असतो. म्हणजेच लोणचे, पापड अशा प्रकारचे आपण पदार्थ हे बनवत असतो आणि पावसाची तयारी करत असतो. आणि आत्ता सीझन आहे कैरी, तसेच आंबे, करवंद अशा प्रकारच्या फळांचा सीझन आहे. तर आज आपण मस्त असा वर्षभर टिकणारा करवंदाचं लोणचं आज आपण करणार आहोत. चला तर मग आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. सुरुवात करण्याच्या आधी आपण जी ही सारी करवंद घेतलेत ते आपण छानपैकी स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि जे त्यांचे देठ आहेत ते सुद्धा आपण काढून घेणार आहोत. आता आपण त्याचे हे देठ काढून घेणार आहोत. अशा प्रकारे हे देठ काढून घ्यायचे आहेत आपल्याला. छान असे आपण स्वच्छ करून घेतलेत आणि त्यामध्ये आपण पाणी घालून मस्त असे वॉश करून घेणार आहोत, जेणेकरून त्याला चीक असेल तो निघून जाईल. वॉश करून झालेले आहेत. आता आपण ती मस्त असे मध्ये कापून घेणार आहोत, जेणेकरून आपला जो लोणच्याचा मसाला आहे तो छानपैकी त्यामध्ये मुरेल. अशा प्रकारे आपण हे दोन भाग करून घेणार आहोत. असे सगळे करवंद आपण अशा प्रकारे कापून घेणार आहोत. त्यानंतर आपण एकदा परत पाणी घालून त्यामध्ये ते वॉश करून घेणार आहोत. आपली करवंद छान अशी कापून झालेली आहेत. मस्त असे दोन तुकडे केलेत मी करवंदाचे, बघू शकता. आता ते आपण एकदा पाणी घालून वॉश करून घेणार आहोत, जेणेकरून त्याचा जो चीक असतो तो निघून जाईल.
छान असे वॉश करून झालेले आहेत. आता त्यामध्ये आपण मीठ घालणार आहोत. मी 3 चमचे मीठ घालून घेतले. छान असं आपण त्याला जे आपली करवंद आहे ते मिठामध्ये थोडी मुरू देणार आहोत. एक दिवस आपण ही अशीच थोडं त्याला उन्हामध्ये टाकणार आहोत, जेणेकरून त्यामधला जो पाण्याचा अंश आहे तो कमी होईल. आणि 1 चमचा आपण हळद घालून घेणार आहोत. नंतर आपण एका थालीमध्ये ती काढून घेणार आहोत आणि एक दिवस उन्हामध्ये वाळत घालून ठेवणार आहोत. आपली करवंद एक दिवस उन्हामध्ये छान अशी वाळली गेलेली आहेत. त्यामधल्या मी बियासुद्धा काढून घेतलेल्या आहेत. आता आपण त्याला जो आपला लोणचे मसाला आहे तो आपण आता लावून घेणार आहोत. त्यासाठी मी एक बाऊल घेतले. त्या बाऊलमध्ये आपले जे करवंद आहेत ते मी काढून घेते, जेणेकरून आपल्या करवंदांना छान असा मसाला लागेल. त्यानंतर आपण आपलं जे लोणचे मसाला होतं, रामबंधूंचा आपण लोणचे मसाला वापरले, ते मी त्यामध्ये घालून घेते. त्यानंतर लसूण घेतले मी सोलून, तीसुद्धा मी त्यामध्ये घालून घेणार आहे. थोडीफार ठेचून घेतलेली आहे, जेणेकरून त्याचा मस्त असा आरोमा आपल्या लोणच्यामध्ये मिक्स होईल. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले जे मसाला आहे तो मस्तपैकी आपल्या <clears throat> करवंदांना लागेल. त्यानंतर मी एक तेल घेतलं होतं, ते थोडं गरम करून घेतले आणि थंड करून घेतलेलं आहे, ते सुद्धा मी त्यामध्ये घालून घेते. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता किती मस्त असा मसाला लागलेला आहे आपल्या करवंदांना. छान आपला असा मसाला लागलेला आहे करवंदांना मस्त असं. त्यामध्ये मी चवीपुरतं थोडं 1 चमचा गूळ घालून घेणार आहे, जेणेकरून त्याची टेस्ट थोडी आंबट गोड आंबट गोड येईल यासाठी. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
छान असा मस्त आपला मसाला तयार झालेला आहे. करवंदांना छान असा मसाला आपल्याला लागलेला आहे. आता मी ही बरणी घेतली काचेची, त्यामध्ये हे आपलं जे लोणचं आहे ते आपण घालून घेणार आहोत. त्याआधी मी एक अगरबत्ती घेतली आणि ती हे करून घेतले. त्यामध्ये आपण अशी फिरवून घेणार आहोत, जेणेकरून आपला जो लोणचा आहे तो वर्षभर छान असा टिकावा यासाठी ही पारंपरिक पद्धत आहे. आता मी जे आपलं लोणचं आहे ते मी एका बरणीमध्ये हा भरून घेत आहे. अशा प्रकारे हे भरून घ्यायचं आहे. बघा, मी असं छानपैकी असं दाबून हे आपल्या बरणीमध्ये भरून घेतलेलं आहे, बघू शकता. आता त्यामध्ये मी जे गरम केलेलं तेल आहे, गरम करून थंड केलेलं तेल आहे, ते मी त्यामध्ये ओतून घेत आहे. आपलं जे लोणचं आहे ते पूर्ण तेलाने कव्हर झालेलं पाहिजे, जेणेकरून आपलं जे लोणचं आहे ते वर्षभर छान असं टिकेल आणि मस्त असं तेलामध्ये मुरेल. मस्त असं तेल घेतलेलं आहे बघा, बघू शकता. आता आपण मस्त असं गच्च झाकण लावून ते बंद करून ठेवणार आहोत. हे मस्त असं 15 ते 20 दिवस आणि छान अशा प्रकारे आपलं छान असं वर्षभर टिकणारं करवंदाचं लोणचं तयार झालेलं आहे. हे आपण 15 ते 20 दिवस असे छान मुरू देणार आहोत, त्यानंतर आपण ते खाणार आहोत. तर तुम्ही नक्की करून पहा आणि वर्षभराची तयारी करा, पावसाची तयारी करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.